पूछ रहा हूँ, मतलब खबर कहाँ से मिली कि अभी नोटिस निकाले करके बोले?
नोटीस दिल्या.
हां.
काल.
काल दिल्या, ही बरोबर आहे. आयरे गावातल्या भरपूर
नोटीस वगैरे दिल्या, तत्पर हे झाले.
अच्छा, तुम्हाला कोणाकडचा फोन आला, तुम्हाला सांगितलं?
सगळे नोटीस आल्या म्हणून तिकडच्या लोकांच्या डोंबिवलीच्या.
अच्छा.
जे रहिवासी आहेत ना.
हां, त्याला पर्याय नाही दुसरं, कारण नाहीतर हे सस्पेंड होतील, ऑफिसर लोकांची वाट लागणार. ह्याच्यात निर्णय होईल, कारण आज या ठाण्याच्या बाबतीत जे घडलं.
कारण तुमचं काय म्हणणं आहे?
कसं आहे माहीत आहे की 19 नोव्हेंबर 2024ला कोर्टामध्ये एक आदेश झाला की रेरा प्रकरणातले ज्या 65 इमारती आहेत त्या बेकायदेशीरसुद्धा आहेत, तर त्या पाडल्या पाहिजे आणि त्या 3 महिन्याच्या आत पाडण्याचा आदेश झालेला होता. परंतु महानगरपालिकेने त्यावेळेपासून कोणत्याही प्रकारची कारवाई नाही केली, फक्त नोटिसा मारल्या आणि त्यामध्ये काही लोक कोर्टातसुद्धा गेले, रेग्युलाइजची मागणी केली, त्यांना संधी देण्यात आलेला, तर 1 महिन्याचा एक प्रकारचा स्टेसुद्धा मिळालेला होता. परंतु ती मुदत आज संपून जवळजवळ 6 महिने झालेले आहेत, परंतु कुठल्या प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. मी 27 मार्चला एक नोटीस त्यांना फॉर्मल नोटीस मारली त्यांना एक की तुम्ही कोर्टाचा अपमान करतायत, तुम्ही त्या बाबतीत काहीतरी विचार करावा, परंतु त्यांनी त्या नोटिसीकडे सुद्धा दुर्लक्ष देखील केलं. आणि आता शेवटी मी माझ्या वकिलाच्या माध्यमातून एक फायनल नोटीस मारलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांना कळवण्यात आलेलं आहे की तुम्ही 15 दिवसात जर काही गोष्टीच्या कुठलीही कारवाई किंवा काहीच केलं नाही तर शेवटी मी कंटेम ऑफ कोर्टच्या प्रमाणे कंटेम ऑफ कोर्ट म्हणून केस मी फाईल करणार, कंटेम पिटिशन फाईल करणार. आणि ह्यामध्ये Contempt of Court Act 1971 त्याप्रमाणे सेक्शन 2B किंवा 2C अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. आणि ऑफिसरला जर साधारण 150 रुपयाच्या वरती जरी पेनल्टी लागली तर त्यांना निलंबितसुद्धा केला जाऊ शकतो किंवा एखाद दिवसासाठी आतमध्ये जरी पाठवले तरी निलंबित. तर अशा प्रकारे ह्या लोकांवरती मला पूर्ण विश्वास आहे की कोर्टाकडनं जर यांनी कारवाई नाही केली तर कठोर कारवाई कोर्टसुद्धा या सर्व ऑफिसरवरती करेल. याच्यामध्ये मी मागच्या आयुक्तांनासुद्धा नोटीस पाठवलेली, कारण त्या असताना त्यांनी कुठलीच कारवाई नाही केली आणि त्या इकडनं निघून गेल्या. नवीन आयुक्तांनासुद्धा मी दोनदा भेटूनसुद्धा विषय सांगितला आणि नोटीसही त्यांना पोचलेली आहे, त्यांनाही सांगितले आहे. तसेच अनेक वॉर्ड ऑफिसर त्यांनाही कळवलेला होता. तसंच इथे जे उपायुक्त होते त्यांनीसुद्धा आपली बदली करून घेतली आणि आता इतर लोकंसुद्धा बदलीच्या तयारीत आहेत, परंतु कारवाईपासून कोणीच वाचू शकत नाही, एवढा माझा ठाम मत आहे या बाबतीत.
पासून काम रखडलं आहे तर तुम्ही कोर्टात दाद मागणार?
काय झालं की त्या ठाकुर्लीच्या ब्रिजचा हा प्लॅन खूप चांगला होता, जो डोंबिवलीला ईस्ट आणि वेस्टला जॉईन करणारा एक चांगला ब्रिज होता आणि तो फक्त आता झालेला आहे, परंतु तो 90 फीटच्या इकडनं त्याची प्लॅनिंग म्हसोबा चौकातनं होतं. जे जर झालं तर बरेचसे ट्रॅफिक कंट्रोल होऊ शकतं. लोकांना जे मुंबईला जाण्यासाठी आज जो ब्रिज तयार झालेला आहे ठाण्याला जाण्यासाठी, तर तो एवढा सोपा पडेल की इकडनं लोक इझिली तिकडे जाऊ शकतील. तर ह्या ब्रिजला टेंडर निघाला, परंतु लँड ॲक्विजिशन झालीच नाही आणि तिथे अनेक गडबडी आहेत की तिथे एका मोठ्या बिल्डरनी तो प्रोजेक्ट समोर केलेला होता. त्या बिल्डरनी लँड ॲक्वायर, त्यांनी त्याचा TDR घेतला, परंतु त्या लोकांना त्यांनी जे महानगरपालिकेला आश्वासन दिलेला होता की आम्ही त्यांना घरं देणार, ती घरं न दिल्यामुळे ती घरं तशीच पडलेली आहे. तशी काही बाकीची घरं जी ॲक्वायर करायची बाकी आहे, त्यामुळे ते राहिलेलं आहे. असा हा विषय प्रालंबित आहे. त्यासाठी मी माहितीच्या आधारे सर्व माहिती मिळवलेली आहे आणि आता लवकरच मी कोर्टात जाणार आहे, जेणेकरून लोकांना जी गैरसोय होते तो ब्रिज झाल्याने लोकांची गैरसोय दूर होऊ शकते.